ओम दुर्गाय नमः. अध्याय पहिला. भगवतीचे महात्म्य व मधुकैटभ वध. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम एम चंडिका देवी ते वंदुनी वदले मार्कंडेय महामुनी. सूर्यपुत्र सावर्णी मनु आठवा जाणावा तो महाभाग्यवान सूत. भगवती महामायेचा कृपांकित तिच्या प्रसादे तयाप्रत श्रेष्ठ पद लाभले. मन्वंतराचा स्वामी होऊन धन्य झाले त्याचे जीवन. ती कथा परमपावन विस्ताराने सांगतो. पूर्वी स्वरोचिष मन्वंतरात चैत्र नामक क्षत्रिय वंशात सुरत नामे नृपविख्यात राज्य करीतसे भुवरी. तो धर्मानुगामी कार्यतत्पर औरसपुत्रासम प्रजेवर स्नेह करीतसे अपार चिंता वाही सकलांची. त्या समयी दक्षिणेत कोला विध्वंसी राजांचा गट तो वैरभाव धरुणी मनात आला चालून तयावरी. सुरताची शत्रुविषयीची दंडनीती प्रबळ होती साची. करुणी सिद्धता युद्धाची प्रतिकारास्तव धावला. त्या प्रखर संगरात पराक्रमाची केली शर्त तरीही झाला पराभूत. सेना मोठी असूनही अपार मनुष्यहानी झाली. तेने चित्ती निराशा आली. रण त्यागुनिया त्यावेळी नगरा माझी परतला. तेने वैऱ्यांचे फावले. त्यांनी वारंवार आक्रमण केले. त्याचे समस्त राज्य हरले. उरला राजा प्रांताचा. त्याते सामर्थ्यहीन पाहून <clears throat> अमात्यांचे फिरले मन. त्यांनी शत्रूशी हात मिळवून रचिले कारस्थानासी. मग एके दिनी सगळे त्याच्या विरुद्ध उभे ठाकले. सैन्यकोश ताब्यात घेतले. तेने निष्प्रभ तो झाला. तदी सत्ताहीन राजा सुरत अश्वपृष्ठी आरूढ होत मृगयेचे करुणी निमित्त गेला घोर वनांतरी. तेथ मेधा नामक मुनिश्रेष्ठ निज आश्रमी होता राहत. त्याचे शिष्यही शांत प्रवृत्त मग होते मग्न अध्ययनी. त्या रमणीय स्थानात वैरभाव टाकुनी समस्त वन्य पशुही विहार करीत. हेच मोठे आश्चर्य. ते पाहुनी नृपाप्रत परमसंतोष वाटत तपस तपस्याची घेऊन भेट वंदियले आदरे. त्याने उत्तम स्वागत करून पुसिले कुशल वर्तमान. जाणून त्याचे दुःख महान केले सांत्वन त्या समयी. मग राजा गुप्तरूपात राहिला राहिला त्याच आश्रमात. सदा उद्विग्न त्याचे चित्त गतवै भव समस समरते.
म्हणतसे काय विपरीत घडले, माझे समस्त राज्य गेले, सुदैव रुसले दुर्दिन आले. काय अर्थ या जगण्यात, जो जाते ब्राह्मण मान देत, तोच भूपती हा विख्यात, आज पौरुष्यहीन होत. राहता हे काननी, पूर्वी माझ्या पूर्वजांनी ज्याते रक्षिले शनोशनी, तेच नगर माझ्या वाचुनी झाले पोरके खरोखर. आज अशा परिस्थितीत काय घडत असेल ते तेथ, त्याचे रक्षण पालन नीट होत असेल का या समयी? माझे दुराचारी सेवक, त्यांचे नाही धर्म विवेक, त्यांच्याविषयी काही एक विश्वास नुरला मजलागी. माझा मदोन्मत्त गजराज, त्या ते होती मोठी समज, तोही शत्रूंच्या अधीन आज, त्याची चिंता वाटते. पूर्वी माझा अनुग्रह होऊन मिळावे धन आणि भोजन, याच कारणे असंख्य जन येत होते मजपासी. ते माझे मन राखण्यात नित्य धन्यता होते मानित, तेच आज अनुनय करीत असतील शत्रुपक्षाचा. दुष्ट अपव्ययी अमात्यांकडून वाटेल तसा खर्च होऊन माझा द्रव्यकोश संपन्न असेल रिता या समयी. अशा प्रकारे तो राजपुरुष व्यथाधीन अहर्निश, भविष्य चिंता सतवी त्यास, काय करावे समजेना. इकडे तिकडे हिंडून करू लागला कालक्रमण. ऐसे लोटले बहुत दिन आश्रमस्थानी राहूनिया. कालांतरे एके दिवशी कोणी वैश्य पडला दृष्टीशी, पाहून त्याच्या म्लान मुद्रेसी केली पृच्छा नृपवरे. वदला तू कोणाचा कोण, देई परिचय संपूर्ण, काय हेतू मनी धरून केले आगमन सांगावे. ऐसे काय घडले सदया, म्हणूनी मुखावरी शोकछाया, विमनसक्ता मलिन काया, बधिर चित्त झालासी. ऐकुनी त्या वचनासी संतोष वाटला पथिकासी. वदला महाराज मजसी समाधी वैश्य म्हणतात. मी श्रीमान कुलोत्पन्न होतो प्रतिष्ठा संपन्न, पण दारापुत्रांनी मिळून सद्यस्थिती दाखविली. त्यांनी दुष्टपणा करून केले समस्त धन हरण आणि माझा त्याग करून गृहाबाहेर काढिले. म्हणून या समयी पाही माझ्यापशी नुरले काही, द्रव्य संपत्ती आप्त सर्वही दुरावले मजलागी. याच कारणी दुःखे हो दुःखी होऊन होऊन मी वनामाजी आलो जाण. येथ परिवाराचे वर्तमान कळत नाही मजलागी. तैसेच स्वजनही सुखानंदात आहेत की शोकचिंतेत, पुत्रही कैसे असतील वर्तत. चिंता मोठी लागली तेने व्याकुळ मी व्यथित, काय करावे या संभ्रमात.
याच कारणे माझ्या मनात वैषम्य हे दाटले. तधी तयाचे वचन ऐकून नृप आश्चर्य करी मनोमन. वदला, ज्यांनी धन घेऊन केले निष्कासित तुला, त्या पत्नीपुत्रांच्या बाबतीत अजूनही तुझ्या मनात एवढी आसक्ती कशी सांप्रत, कळत नाही मजलागी. वैश्य म्हणाला, तुम्ही येत जे काही म्हणालात ते अगदी योग्य निश्चित. नसे वावगे त्या माझे, ज्या माझ्या पुत्रांनी स्नेहाते तिलांजली देऊन मजसवे कपट करून लुटिले सर्व धनद्रव्य आणि पत्नीसह बांधवांनी आपुलकीचा त्याग करून दुष्टपणे धिक्कारुनी घराबाहेर काढिले. अशा प्रकारे ज्यांच्या हृदयात माझ्याविषयी यत्किंचित नाही आदरभाव नांदत, नाही दया आर्द्रता, तरीही तयांची मजप्रत ओढ वाटता आहेत सतत. आप्तविरहाने मी व्यथित शोक करीतो प्रत्यही. त्यांच्याविषयी माझ्या मनात निष्ठुरताच नाही येत. ते कसे एवढे मायासक्त नच उमगते मजलागी. ही माझी मनोव्यथा तुम्हा विदित केली आता. मी आगतिक आहे पुरता. या मोहममतेने सर्व काही कळत असूनही मन निवृत्त होत नाही. या जीवाची घालमेलही कोण निवारील नच कळे. मार्कंडेय म्हणाले, विप्रवर्या, या मनावस्थेची सदया रहस्य जाणून घ्यावया. गेले दोघे आश्रमी, राजा वैश्य उभयतानी. मेधा मनुते वंदन करुणी तया आज्ञे उपविष्ट होऊनी केला वार्तालाप तो. सुरत वदला, भगवान, माझिया चित्ती विलक्षण संभ्रम संभ्रम झालासे उत्पन्न. निवारावे त्यालागी. मी राज्यभ्रष्ट असूनही गतवैभवाविषयी माझ्या मनात आजही ममत्व कायम आहे पा. ते माझे राहिले नाही हे जाणत असूनही मी अज्ञमूढासम पाही दुःख कर दुःख करीतो शनोशनी. अशा प्रकारे माझे चित्त सतत त्याच चिंतनात, ते स्वाधीनच नाही होत. काय करू मी सांगावे. हा वैश्यही आपल्या घरून आलासे अपमानित होऊन याच्या पत्नीपुत्रांनी मिळून निष्कासित केले या. स्वजनांनी त्याग केला, भृत्यादिकांनीही टाकला, तरीही याला प्रेम उमाळा त्यांच्याविषयी आहे पा. अशा प्रकारे आम्ही उभयंता माहिती असून सर्व सत्यता भोगत आहोत उद्विग्नता शनोशनी या समयी. ज्यामध्ये प्रत्यक्ष दोष दिसत तरीही त्या विषयात ममत्वे आकृष्ट आमचे चित्त कैसे होते नचकळे. आम्ही दोघे ज्ञानवंत समजूतदार आहो निश्चित.
तरीही कैसे बद्ध मोहात कारण याचे सांगावे. विवेकशून्य मनुष्यासमान याचे व माझे मूर्ख वर्तन येत आहे स्पष्ट दिसून. करा उपदेश आम्हा ते. मेधा वदले हे राजन, सर्व जीवांना इंद्रियाकडून सतत होतच असते ज्ञान विषयांचे हे जाणावे. तसेच त्यांचे विषय व ज्ञाती यातही भिन्न प्रकार असती. काहींना दिवसा नसते दृष्टी, काहींना रात्री अंधत्व, तर काही जीवांप्रती दिवसा रात्री समदृष्टी, ते आंधळे वा डोळस असती. दोन्ही समयी जाणावे. मानसे हुशार ज्ञानी निश्चित, यात नाही काही दुमत, पण केवळ तीच मतियुक्त मानू नये केव्हाही. कारण पशुपक्ष्यादी समस्त प्राणी ज्ञानी असतात. मनुजाप्रमाणे खचित समज असते त्यांनाही. त्यांच्या स्नेहभयादी भावना, दुःख कष्ट आणि वेदना यांच्यातही सारखेपणा दिसून येतो प्रत्ययी. आता या पक्ष्यांचे दुरून करावे त्वा अवलोकन, हे स्वतः शुद्धीत असून भरव भरवताती प्रेमाने. हा संतानमोह प्रख्यात म्हणून पिल्लांच्या चोचीत आनंदाने घालत आहेत. कणधान्याचे पाहिपा यांना आपल्या संततीकडून काही अपेक्षा नाही जाण, पण मानवांचे विरुद्ध लक्षण ध्यानी घेई रोकडे. ते समंजस असुनी मोह महालोभाच्या अधीन होऊनी परतफेड होईल म्हणून अपेक्षा धरुनी असतात. ते सर्व ज्ञानी आहेत तरी मोहमत्ता मोहममता गर्तेत पडलेले दिसून येतात या संसारी प्रत्ययी. पण या व्यवहाराविषयी आश्चर्य करू नये काही, कारण प्रपंच लालसा ही आहे नित्य सनातन. संसार सातत्य टिकवण्यात जे मूलता कारणीभूत, ती महामाया घडवीत असते सर्व काही. तिच्या प्रभावे जगतपती भगवान महाविष्णूप्रती योगनिद्रा आली होती, रहस्य हे जाणावे. ती हरीचीच महान माया, योगनिद्रा शक्ती सदया, तिच्यामुळेच विश्वाला या आहे ग्रासले मोहाने. ती देवी भगवती पाही ज्ञानी मानसाचे चित्तही, बळे आकर्षण लवलाही मोहाधीन करीते त्या. हे चराचर विश्व समस्त याते तीच उत्पन्न करीत, होता प्रसन्न मनुजा प्रत देते वरदान मोक्षाचे. ती मुक्तिदायक सनातन ब्रह्मविद्या परमपावन, ईश्वरांची अधीश्वरी असून निर्माते भवबंधने ते निरूपण ऐकून.
राजा वदला, भगवान, जिला महामाया म्हणता आपण, कोण आहे देवी ती? कशी झाली तिची उत्पत्ती? कोणते कार्य करीती ती? प्रभाव स्वरूप सामर्थ्य किती? अवतार सांगावे. तुम्ही विप्र तपोनिष्ठ, ब्रह्मवेत्त्या माझी श्रेष्ठ, तिचे संपूर्ण उत्तम चरित्र कथन करावे मजलागी. ऋषी वदले, हे राया, वास्तविक ती महामाया आद्यंतरहित म्हणून नित्य प्रतिष्ठित जाणावी. हे विराट विश्व समस्त तिचेच स्वरूप आहे निश्चित. तीच अंतर्बाह्य व्याप्त निज प्रभावे चराचरी. कारण परत्वे तिचे प्रकटन अनेक प्रकारे होते जाण. ते सर्व ही माझ्याकडून करी श्रवण पा नृपवरा. ती देवांच्या कार्यासाठी होते अवर आविर्भूत जगती. तै अजन्मा असून तिज प्रती उत्पन्न झाली म्हणतात. हे लोकांचे महाअज्ञान, परी रहस्य जाणती विद्वान. तिच्या आपत्तीचा प्राचीन इतिहास तो सांगतो. कल्पांत समयी अथांग जलात विलय पावले सर्व जगत. तदी महाविष्णूही योगनिद्रिस्त झाले शेषशय्येवरी. कालांतरे तयांच्या कानातील मळापासून दोन प्रबळ असुर उत्पन्न झाले जहाल मधुकैटभ नावाचे. त्यांनी हरीच्या नाभिकमळात विराजमान जो सतत त्या ब्रह्मा ते पाहिले तेत यात निवांत स्वस्थानी. तेव्हा तया ते लक्षण गेले वधया वधाया चाल करून. त्यांच्या मनीचा हेतू भीषण विधात्याने जाणियेला. त्या असुरांची उग्र कृती पाहुनिया भयभीत झाला चित्ती. रक्षाया ते जनार्दनाप्रती अवलोकिले तेदवा. पण तो प्रगाढ निद्रेत तेने व्याकुळ झाला व्यतीत. पडले प्राण संकटात, काय करावे समजेना. तदी भगवान व्हावे जागृत यास्तव एकाग्र केले चित्त. आणि जियेचा हरिनेत्रात वास तिये ते समीर समरिले. मग विश्वाते करीते धारण, जी तयांचे करीते पालन, जी आणि ते संहार घडवून गेला शरण त्या देवी ते. जी तेजस्वरूप विष्णूंची अनुपम शक्ती साची. त्या महामाया योगनिद्रेची स्तुती करू लागला. वदला, निद्रादेवी भगवती, तू स्वाहा स्वधा प्रसिद्ध जगती. तू वषटकारादी सर्व कृती, सोरही तुझेच निजरूप. तू अमृतमयी नित्य विशिष्ट, तू अक्षर अवस्थारहित. ओंकारात अ उ म रूपात तूच अधिष्ठित एकटी. आणि त्या प्रणवात या तीन मात्रांव्यतिरिक्त जिचे उच्चारण नाही करीत तीच तू अर्धमात्रा. तू संध्या सावित्री विख्यात, तूच जननी परमश्रेष्ठ. उत्पन्नी करू उत्पन्न करुणी विश्वाप्रत धारण करीसी त्या लागी.
तूच याचे करीसी पालन, संरक्षणासह संवर्धन करीतसे याचे संपूर्ण संहार कार्य कल्पांती. तू उत्पत्ती समयी सृष्टीरूपात, पालन समयी स्थितिरूपात, कल्पांतर समयी सह संहितरूपात व्यक्त होतेसे जगन्मय जगन्मय. तू विद्या सर्वश्रेष्ठ, तू महान माया निश्चित, तू महान मेधा प्रख्यात, महास्मृती तुझ म्हणती. तू महामोह स्वरूपिणी, तू महादेवी कल्याणी, तू महासुरी गुणत्रयजनी जननी, मूळ प्रकृती सकलांची तू कठोर कालरात्री, तू महारात्री मोहरात्री, तू लक्ष्मी रीम ईश्वरी, बो बोधलक्षणा बुद्धी तू, तू लज्जा पुष्टी तुष्टी, तू क्षमा आणि शांती, सौम्या सौम्यंतरा ऐसी ख्याती, सर्वाधिक सुंदर तू. गदा चक्र शूल खडग शंख शरचाप भूषंडी परिग या आयुधे भयकारक स्वरूप धारण करीसी तू. हे अखिलात्मिक भगवती, स्थूली सूक्ष्मी तुझीच व्याप्ती, तू परमेश्वरी महाविभूती सर्वाधिक श्रेष्ठ तू. सत असत रूप वस्तू जगती, त्या सकलांची तूच शक्ती, म्हणून तुझी भावस्तुती करणे अशक्य मजलागी. जो जगाचा सर्जन करता, पालन करता, संहार करता, तो विष्णूही झाला पुरता योग निद्राधीन तुझ्यामुळे. ऐसी तुझी अगाध करणी, तू विश्वाते घालीसी मोह मोहिनी, तुझी स्तुती करण्यास कोणी नाही समर्थ जननीय. ज्या अर्थी तू मजला विष्णूला आणि महेशाला शरीर धारण करायला भाग पाडलेस निजबले, त्या अर्थी तुझी स्तुती करण्याची कोणात शक्ती, तू स्वतःच या जगती उदार प्रभावे प्रशंसित. म्हणून माझी एक विनंती, निज सामर्थ्ये दाव भगवती, मधुकैटभ अस असुरांप्रती करी मोहित लवलाही. आणि जगत स्वामी महाविष्णूला करुणी जागृत या समयाला त्वरित प्रेरणा देई तयाला वधावया या दैत्यांते. ऋषी वदले हे नृपश्रेष्ठा, अशा प्रकारे तो विधाता आर्तभाव धरुणी चित्ता गेला शरण त्या देवी ते. तदी तमोगुणांची अधिष्ठाती ती योगनिद्रा भगवती विधी कार्य करण्यासाठी आली सिद्ध तत्काळ. तिने हरिते जागृती आणून करावे मधुकैटभ हनन हा उद्देश मनी धरून त्यागिले त्याच्या देहासी आणि तयाचे नेत्रवदन बाहु हृदय वक्षातून अतित्वरेने बाहेर येऊन प्रकटली ब्रह्मासन्मुख. तदितीयेच्या प्रभावा प्रभावातून जगत उत्पत्ती जनार्दन मुक्त होता तक्षण.
आली जागृती त्या लागी. एकार्णवातील शशशय्येवरून उठला प्रभू तो नारायण. त्याने दुष्ट प्रतापी बलवान असुर द्वयाते पाहिले, क्रोधयुक्त आरक्त नयन असे दैत्य ते दोघे जण. ब्रह्मयाते करण्या भक्षण होते उद्युक्त झाले. तदी तयाचे करण्या रक्षण धाव घेतली तक्षण. असुरांपुढती उभा ठाकून दिदले आव्हान युद्धाचे. तेने तेही संतप्त झाले. श्रीहरीवर श्रीहरीवरही चालून गेले. ते बाहुयुद्ध चालले पाच सहस्त्र संवत्सर. निज सामर्थ्ये अति उन्मत्त त्या त्यातच महामायेने केले मोहित. तेने दैत्यरण थांबवीत काय म्हणाले केशवा, वधले तुझा पराक्रम पाहून आम्ही संतुष्ट झालो जाण, तरी तो आमच्याकडून वर मागून घेही पा. तदी काय वदले भगवान, तुम्ही मजवर असाल प्रसन्न, तरी तुमचा वध माझ्याकडून व्हावा हेच मागणे. या समयी अन्य काही मी मागू इच्छित नाही, म्हणून हेच वरदान लवलाही द्यावे तुम्ही दोघांनी. ऋषी म्हणाले नृपश्रेष्ठा, अशा प्रकारे फसगत होता महान आश्चर्य त्या उभयता काय करावे समजेना. आता काय करावी युक्ती हाच विचार एकचित्ती. तेव्हा पाहुनी जलमय सृष्टी काय वदले ते दवा. म्हणाले हे कमललोचन, जेथे पृथ्वी उदकाविन अशा कोरड्या स्थानी ठेवून वदावे तू आम्हाते. ते ऋषी वदले हे भूपती, शंख चक्र गदा हाती त्या भगवंते लीला मोठी दाविली त्या दैत्याते. ठीक आहे असे म्हणून दिली मान्यता त्याच क्षणी. आणि तयांना अंकी घेऊन शिरे छेदली चक्रांनी. अशा प्रकारे विधिस्तुती ऐकून प्रकटली जी भगवती, तिचा आणखी प्रभाव तुझ प्रती करीतो कथन एक पा एम ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील मधुकैटभ वध नावाचा पहिला अध्याय पूर्ण झाला.